समृद्धी महामार्गामुळे शेतात पाणी शिरले, वर्दडी खुर्द शिवारातील पिकांचे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या नागपूर कॉरिडॉर मधील 316 क्रमांकाच्या चॅनल जवळील वर्दळी खुर्द शिवारात महामार्गाचे पाणी शेतामध्ये घुसल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दुसरबीड गावाजवळील गट क्रमांक 23, 24 आणि 25 मधील शेत जमिनी पाण्याखाली गेल्याने उभ्या पिकाचं नुकसान झाले आहे. या भागातील शेतकरी बाबूराव साहेबराव खंदारे आणि तेजराव आत्माराम हिवाळे यांच्या शेतामध्ये मका, सोयाबीन व भाजीपाला पिकांचे पूर्णतः नुकसान झाले आहे. महामार्गाच्या कामामध्ये पाण्याच्या निचऱ्याची योग्य व्यवस्था न केल्यामुळे पावसाचे पाणी शेतात शिरल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या संदर्भात दोन्ही शेतकऱ्यांनी तहसीलदार शिंदखेडा राजा यांच्याकडे लेखी निवेदन दिले असून नुकसानग्रस्त शेत जमिनीचा तात्काळ पंचनामा करण्यात यावा व योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळे आमच्या शेतातील सोयाबीन आणि पराठीच्या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही त्या आमच्यावर असलेलं कर्ज आता आम्ही कशाच्या माते फेडायचं? आम्ही प्रशासनाकडे अशी मागणी केली की एक तर आमच्या पाण्याची विल्हेवाट लावावं आणि आमचं झालेलं नुकसान हे शासनानं भरून द्यावं. आम्ही याच्या अगोदर एक निवेदन दिलं होतं. आज वर्षी गेल्या वर्षी आम्ही एक तहसीलदाराला निवेदन दिलं होतं. हा आमच्याकडे पाण्याचा त्रास हा 3 वर्षापासून आहे.